Good morning guys. तर आम्ही आता चाललो आहोत पिकनिकला आणि माझ्या सोनूचा टकलू करायला चाललो. सो गाईज, आता आम्ही निघणार आहोत फिरायला. आमच्या आई साहेबांचं आगमन झालेलं आहे. एकवीरा माते की जय. तर चला, याच गाडीने आता आम्ही पिकनिकला जाणार आहोत. माझी ताई आणि माझे मामा मामी वगैरे आहेत, त्यांना आम्हाला पिकअप करायचं मध्येतून. सो भेटतील ते लोकेशनला. सो माझी ताई आणि माझा लाडका भाचा हे यांना पिकअप करतोय आता इथून आम्ही. आणि आमचे भाऊजी हे संध्याकाळी डायरेक्ट लोकेशनला येतील.
Bye bye.
सो चला. तर मामा मामी देखील आलेले आहेत आता. आणि आता आम्ही थेट जाऊ, कुठेही न थांबता, कुठेही न स्टॉप घेता आम्ही डायरेक्ट एकविरेला. तर आता खंडाला घाट लागलाय, खतरनाक घाटापैकी एक खंडाला घाट. या घाटातून खूप सांभाळून ड्रायव्हिंग करावी लागते, कारण की खूप रिस्की घाट आहे हा. सो खूप सुंदर असे नजारे देखील आहेत तिथे, मोठी अशी दरी. सो आम्ही आता कार्ल्याला पोचलो आहोत आणि आता इथून दहा मिनिटावर आपल्या मंदिर आहे आईचं. दहा मिनिटात आपण मंदिरात पोचू. सो गाईज, बाय बाय, भेटू ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढे भेटू आपण. कार्ल्याला पोचलो आहोत आई आईच्या मंदिराच्या पायथ्याशी.
आता आम्ही फार्म हाऊस पण बघलेला आहे.
दर्शन घेऊन काय केलंय
फार्म हाऊस पण बघलेला आहे.
कुठे?
आहे तिकडे आता बघ, ती बघा बघ आहे तिथं.
फायनली आम्ही पोहोचलोय. आमच्या बाबू.
तर आमची आगरी कोळी लोक सर्व इकडेच येतात लहान मुलाचे केस काढायला. फर्स्ट टाइम जेव्हा लहान मुलाचं टकलू केलं जातं तेव्हा ते एकवीरेलाच घेऊन येतो आम्ही, त्याला पूर्णपणे सजवतो.
सोनू.
सो फायनली टकलू झाली आमची पोर, टकलू झाली बाबू.
सो फायनली आम्ही पोचलो आहोत. वाढदिवस हा निमित्त फार्म हाऊस बुक केले. आज की शाम फॅमिली के साथ. The room.
इथेच आम्ही आता दोन दिवस स्टेला राहणार आहोत. माझा वाढदिवस साजरा करायचा इथे. सो चला तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. Bye bye guys. बघा इथून मस्तपैकी व्ह्यूज दिसतो माझ्या रूममधून, बघू शकता तुम्ही. स्विमिंग पूल व्ह्यू आहे पूर्ण. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. Bye bye.